नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तोंडात ठेवताच विरघळणारी अशी स्वादिष्ट बेसन बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे स्लो आणि त्याच्यात मी 1 वाटी तूप टाकत आहे. वजनाप्रमाणे बघितलं तर 100 ग्रॅम तूप आहे आणि 200 ग्रॅम मी ह्याच्यात बेसन घालत आहे. आता आपल्याला स्लो गॅसवर हे छान असं भाजून घ्यायचं आहे तुपात. मग छान असं मला 10 मिनटं लागले हे चांगलं असं भाजून घ्यायला. सगळं बेसननी चांगलं तूप सोडलेलं आहे. बेसन स्लो गॅसवर भाजत आहे तोवर आपण इथे एक तारी पाक तयार करूया. त्याच्यासाठी इथे मी 150 ग्रॅम साखर घेतलेली आहे व त्याच्यात आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि एक तारी पाक झाला का आपण गॅस बंद करूया. इथे आपलं बेसन पण चांगलं भाजून झालेलं आहे आणि आता आपण जो पाक तयार केलेला तो सर्व ह्याच्यात ओतायचा आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे आणि पाक आणि बेसन चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मग छान असं भाजून झालं आणि आपलं बेसनही एकजीव झालेलं आहे पाकासोबत. त्याच्यात थोडे मी काजू बदामचे पीस करून घातलेले आहे. तुम्ही कुठलाही ड्रायफ्रूट घालू शकता, नसेल घालायचं तर नाही घालू शकता. इथे एक ट्रे घेतलेली आहे, त्याला मी तूप लावलेलं आहे साईडली व सर्व बेसनाचं मिश्रण आपण ह्याच्यात ओतूया आणि ह्याला ड्रायफ्रूटनी सजवूया आणि ह्याला आपल्याला 2 ते 2.5 तास एका बाजूला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी चांगली सेट होईल. आणि हलकं गरम असतानाच आपण ह्याला कट करून ठेवूया. व इथे मी 2 तास झालेले आहेत, बेसनला मी हलकं गरम असताना कट केलेलं. तर तुम्हाला दाखवते मी किती छान सॉफ्ट अशी बर्फी झालेली आहे. व छान अशी एकदम शाईन पण किती छान आलेलं आहे त्याला. आतून बघा काय मस्त अशी दाणेदार झालेली आहे आपली बर्फी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.